C MARATHI, चर्चाही होणारच.
अंकली येथील मराठी प्राथमिक शाळेत शिक्षिका पदावर कार्यरत असलेल्या प्रमिला निर्मळे यांचा आज सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. त्या गेल्या तीस वर्षापासून मांजरी, येडूर, अंकली विविध शाळेत शिक्षिकासह सहाय्यक मुख्याध्यापक म्हणून सेवा बजावत होत्या. आपल्या सेवा काळात त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना शिक्षकी ज्ञान देऊन एक सुजाण नागरिक घडवले असून त्याचबरोबर अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीबरोबरच मोफत पाठ्यपुस्तक देऊन विद्यार्थी मदतीचा हातभार लावला आहे. त्या शाळेच्या प्रगतीसाठी सातत्यानं प्रयत्न केला असल्याचं मनोगत शाळेचे मुख्याध्यापक मनसूर अपराज यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे एस डी एम सी अध्यक्ष नितीन कदम होते, तर प्रमुख उपस्थित म्हणून येडूर मराठी कन्नड शाळेचे सी आर सी चे रमेश मनगुत्ते, मंजुनाथ कर्णिक होते. यावेळी सेवानिवृत्त पी बी निर्मळे यांचा सत्कार शाळेच्या व्यवस्थापन व शिक्षकांच्या वतीनं शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमास शिक्षक भरत पाटील, शरयू भिलवडे, जयश्री इंगळे, वनश्री शेडे, एस बडली, करीम घालवाडे, वैभव बागमारे, शोभा कांबळे, सुधीर कांबळे, बसवराज तळगेरी, पांडुरंग नाईक यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते. प्रमिला निर्मळे यांनी आपल्या उत्तरार्धातील आयुष्यात समाजकार्याबरोबरच विद्यार्थ्यांना मार्ग ज्ञानदान व मार्गदर्शन देण्याचा मानस व्यक्त केला. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. C MARATHI न्यूजसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
पहिली ते सहावीपर्यंत आमच्या शाळेत शिकवत होता.
पहिल्याला आलीच नाही, सहावीला आले.
तुम्ही खूप छान शिकवता. कधी आमचं चुकलं तर तुम्ही समजावून सांगत होता. तुम्ही आमच्याबरोबर हसलात, आम्हाला हसवलात, रागवलात व प्रेमही केलात.
हे शोभ्या म्हणजे.
आज तुम्ही रिटायर होणार आहात, पण आम्ही तुमच्याबरोबर घालवलेले क्षण डोळ्यासमोर येऊन डोळ्यातून अश्रू येत आहेत आणि खूप दुःखी होत आहे. पण आता तुम्ही रिटायर होणार आहात. तुम्ही आम्हाला कधीही विसरू नका, आम्हीही तुम्हाला विसरणार नाही. तुमच्या आठवणी आम्ही आमच्या मनात साठवून ठेवणार. एवढे बोलून मी.
या निमित्तानं आम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिले आहोत. मॅडमांच्या दोघी आम्ही नेहमी बहिणी बहिणीप्रमाणेच राहिलो. काहीतरी विचारायचं असलं, मॅडम हे असं आहे बघा, मॅडम तसं आहे बघा, घरचं असू दे, शाळेतलं असू दे, समाजातलं असू दे, गावात एका गावात असल्यामुळं काहीतरी प्रॉब्लेम असतातच. मग ते घरचा संसारातला असू दे किंवा नातेवाईकांचा असू दे, काय असू दे, ज्या वेळेला मांजरीमध्ये आम्ही स एकत्र सर्व्हिस करत होतो त्यावेळेला दहा मिनिटाची सुट्टी असते की दहा मिनिटाच्या सुट्टीमध्ये तेवढाच दहा मिनिटं तरी आम्ही एकत्र बसणारच बोलत. तोपर्यंत याच्या माणसं लगेच येणार, चला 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 हेड सर बोलवा लागले म्हणा. जेवायच्या सुट्टीमध्ये आणि दहा मिनिटं आम्ही काढणारच. साडेतीनच्या सुट्टीत असं किंवा शाळा सुटल्यावर किंवा सुट्टी दिवशी किंवा इतर कार्यक्रमाच्या वेळेला एकत्र भेटलं तर एकमेकीच्याबद्दल बोलायचं, सांगायचं. पण असं द्वेष भावना कधी आम्ही एकमेकांचे म केली नाही किंवा मॅडम असं आहे किंवा आम्ही असं आहे असा भेदभाव आम्ही कधी केला नाही. जात, गोत, धर्म असलं आम्ही कधीच पाळलं नाही. स्कूलमध्ये असताना आम्ही नेहमी बहिणी बहिणीप्रमाणेच राहिलो, एकत्र सर्व्हिस केली आम्ही.
पुढचं आयुष्य त्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि पुढील आयुष्य आनंदाने जाऊ जगू देत आणि एकाच गावात असल्यामुळे रोज आम्हाला दिसू देत, असंच प्रेमानं आमच्याबरोबर राहू देत असं ईश्वरचरणी प्रार्थना करून.